मित्रांनो नमस्कार, DEVDATTA MORE D M आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज कदमवाडीकरांचं पारंपरिक जुनं असं महाराष्ट्र केसरी मैदान अं, पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा आवडता बावीस अकरा पिस्टन आणि बावीस अकरा सोन्या ही जोडी मित्रांनो घरचा साज दाखल झाला आहे. ओंकार शेठ आपल्या बरोबर आहे. शेठ नमस्कार, काय सांगाल आज अं, कसं काय नियोजन आहे आज दोघांचं?
सोन्यानं आपला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वाल्याचा आणि पिस्टन पिस्टन आणि आपला अभिषेक देवे मुळशीला लक्षात आहे, ती गाडी पळते व्यवस्थित ती गाडी.
सोन्या आणि सिकंदर एक्याऐंशी बांधणार. हां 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 मुळशीकरांचं लक्ष आणि पिस्टन पाळणार आहे का?
पिस्टन
अं, शेठ, आता बऱ्याच दिवसानंतर आपला पिस्टन मैदानामध्ये आला. किती दिवस आरामवरती होता?
एक महिना आराम होतो जरा, पायाला पायाला लागलं.
हां, एक महिना आरामवरती होता. म्हणजे काय पायाला दुखापत झाली होती त्याच्या?
हो हो, त्याच्या पायाच्या नाक्या उचकत आरामात होता.
हां हां हां
आज एक मैदान बघू मला ट्राय करून काय करते, मग बघू आता, ठरवू काय करायचं, पळवायचं अजून त्याला थोडा आराम द्यायचा.
हां बरं, कारण पिस्टनचे बरेच चाहते आहेत, अं, बरेच दिवस झाले वाट पाहत होते की पिस्टन मैदानामध्ये कधी दिसणार आणि तो आज मैदानामध्ये दाखल झाला.
हो,
म्हणजे त्याला दुखापत कधी पळताना झाली होती का मैदानात झाली होती ती?
नाही, ते लाळीचा प्रकार असतो एक तोंडातली पायातली, तो पायाची लाळ एक दोन वर्ष मागं झाली होती, त्यात मैदान झालं कासेगावचं.
हां, बर,
त्यानंतर आता परत उद्भवली होती लाळीचा टोप न.
म्हणजे लाळेचाच प्रकार असतो काय
हो हो, लाळीचा प्रकार असतो तो, टोप न उचलता येते जवळजवळ.
त्याच्यामध्ये? काय पायाची नक्की उचकडली होती का त्याची?
हो, ते पूर्ण नशी अशी फुला जशी फुलती तशी अशी उचकटल्या दोन्ही पुढच्या पाया.
बर बर बर.
बैलाला एक महिना पंधरा दिवस ते एक उठता बसता येत नव्हतं. तीन पायावर बैल चालायचा किंवा त्याला बसता उठता येत त्रास व्हायचा तो.
हां, बर बर. आता ओंकार बघायला गेलं तर कुठंतरी आपल्या दावणीचा म्हणजे हिरा बघायला गेलं तर पिस्टनकडे बघितलं जातं आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून त्याकडे पाहिलं जातं.
हो,
त्याची शरीरयष्टी वगैरे जर बघितलं गेलं तर या बैलगाडी क्षेत्रामध्ये पिस्टनसारखा कोणता नंदी नाही आहे.
नाही,
तर पिस्टनच्या पाठोपाठ आपला सोन्या देखील त्याची जागा चालवते. सोन्याविषयी काय सांगाल?
सोन्या सोन्याचे त्याचं काय, त्यांनी जागा चालवतो म्हणजे जसं आणला तसं तो नावच करते आमचा, पुढं कमीच पडला ना आम्हाला अजून, आणि कधी पडणं पडून बी देणार नाही.
हां हां, बरोबर. हां हां,
त्याची जागा आमच्यासाठी, आम्हाला शान आहे आमच्यासाठी.
आपला आता आदत पिस्टन पण पळतोय, त्याच्याविषयी काय सांगाल?
आदत पिस्टन बैला मागं बैल आमची गडा नाव करतात गुलाला आम्ही मैदान आल्यानंतर कधी बैल नाराज करत नाही.
हम्म,
हे आमच्यासाठी खूप भाग्य आहे. लोकांना बैलांना दोन दोन वर्ष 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 गुलाल भेटत नाही, बैल लागत नाही दावणीला सगळा.
बरोबर. हां हां
आमच्या दावणीला पाच बैल आहेत आणि कायम गुलाल आम्ही मैदानात आलो गुलाल भेटतो आम्हाला, हेच आमच्यासाठी लय आहे.
हां हां,
काय शेवटी हारजीतचा विषय वेगळा आला, तो लांबची गोष्ट आली.
बरोबर.
बैलाची काय दुखापत असते किंवा बैलपात चालू असतो, बैलाचे सगळ्यांचे वाईट दिवस असतात, थोडे संयम ठेवून लढायचं असतं ते दिवस.
हम्म, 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 हम्म. बरोबर. ओंकार शेठ, तुम्ही म्हणताय तसं बरोबर. कुठंतरी एक खेळाडू म्हणा किंवा एक नंदी म्हणा, अं, खेळ स्पर्धा म्हटल्यानंतर कुठंतरी एक अं, वाईट काळ असतो किंवा आजार पण असतो त्याच्यामध्ये.
हो, दोन पैलवान असतात, त्यातले एक कोण ना कोणतरी पैलवान पडतच असतो, असं काय नाही.
हां हां,
तसं काय हारजीतचा खेळ आहे, कधी आपली सगळीच जिंकायसाठीच आलेली आहे.
बरोबर आहे. बरोबर. हां,
आपण कधीतरी हारले आणि काय त्यांनी त्याच्या काळ त्यांनी त्याचा काळ गाजवला चार वर्ष, कधी ना म्हणजे कधी त्याचा आम्ही बघितलं ना हारला तो कधी.
बरं, बरोबर. हम्म, हम्म.
चार वर्ष त्याने आमच्यासाठी भरपूर काही कमवून दिले.
बरोबर.
त्याचा आता उतरता काळ म्हणजे आता त्याचा कधी त्याने आता एवढं पाक केले आमच्यासाठी आणि त्यांनी काय ते कधी मैदानात आलं तर असं वाटतं बैल मग कधी कधी बॅड पॅच लागलेला असेल तर मग आपलं बांधून ठेवायचं, पण त्याची कामावली इज्जत आम्हाला घालवायची नाही बस, तेवढंच आम्हाला हे करायचं.
हम्म. बरोबर आहे. हां.
त्यांनी त्याची कमावलं ते आम्हाला असं कुणाकडून ह्याच्या त्याच्याकडून त्यांनी त्याची जागा नाही, त्याची इज्जत घालवायची नाही आम्हाला.
बरं.
आम्हाला वेळ आला तर आम्ही कायम त्याला आराम देऊ घरी, त्याला आम्ही त्याच्या मनुष्य पण आम्ही त्याला कमी.
हां. म्हणजे कुठेतरी शेट असं आहे की म्हणजे त्यानं जेवढं काय करायचं होतं तुमच्यासाठी केलंय, तुम्हाला आता
हो, त्याने भरपूर चार वर्ष त्यांनी काय नाही असं काय दिलं नाही, सगळंच दिले, सगळं इज्जत पैसा पाणी काय जे आहे ना माणसं कमावली त्याने, माणसं बी तेवढी कमवून दिली आम्हाला.
हां. बरोबर
त्यांनी काय त्याच्यावर अपेक्षा वगैरे काय नाही आम्हाला. आता त्याने पळला त्यांनी त्याच्या फक्त त्यांनी आता पळा नाही पोहते त्याचं आमच्यासाठी ते काय हेच आहे.
आहे. कुठेतरी हां.
त्यांनी त्याच्या पाया उभा राहावं असं आम्हाला शेवट पण आमच्या आम्हाला दिसत आहे, एवढीच आमची अपेक्षा, आमची त्याच्याकडून काय अपेक्षा नाही.
हां. हम्म. ओंकार कुठेतरी आता पिस्टनचं तुमच्यावर फार जिव्हाळ्याचं नातं आहे आणि पहिल्यापासून आपण बघत आलोय आदत असल्यापासून, आणि कुठेतरी पिस्टन ज्यावेळेस बाबा आजारी होता किंवा झाला होता त्यावेळेस ती काही परिस्थिती होती.
परिस्थिती म्हणजे नाही नाही तुम्ही महिनाभर त्याला मी कसा हे केलं मला माहिती आहे.
हम्म.
जेवण करायला फक्त घरी आणि झोपायला मी जरा वेळ जात असेल नाही त्याच्यापाशी कंटिन्यू असायचं.
हां हां.
त्याचे काय त्याचं दुखतंय त्याचं कंटिन्यू मी त्याच्यावर लक्ष देऊन अभ्यास करायचो कंटिन्यू, तर काय कशाची गरज आहे काय नाही त्याच्यावर कंटिन्यू व्यायाम काय त्याला पंधरा दिवस त्याला तीन पाय चालता उठता बसता येत नव्हतं एवढं, म्हणजे त्याच्या मी हालत बघितली ना कधी कधी डोळ्यातून पाणी येत होतं अक्षरशः.
हम्म.
आणि आज आपला बैल काय होता आणि आज आपल्या बैलाला तीन पायावर चालायची वेळ आले, लय वाईट वाटत होतं कधी कधी.
बरोबर. हम्म.
आम्ही कसं केलं ते मला माहिती आहे. म्हणजे त्याचे दिवस
बरोबर ओंकार शेठ, आता कसं तरी होतं तुमच्या भावनांमधून ते दिसून येतं, डोळे तुमचे पाण्याने भरून आले थोडक्यात, कारण आपण त्याच्यावरती जीव लावला, लहानाचा मोठा आपण त्याला केलेला आहे, तुम्ही तुमच्या भावासारखं त्याला सांभाळलेलं आहे, त्याचा सांभाळ केला आहे आणि त्यानं देखील तुमचं नाव कधी घालवलं नाही किंवा तुम्हाला नाराज कधी केलं नाही.
त्याने फक्त आपल्यासाठी काय सगळंच काय दिले, आपल्या आपल्याकडे काय नसतं त्याने आपल्याला सगळं दिले.
हम्म.
त्याची कधी जागा आपल्याला कमी वाटू नये एवढंच असतं माझ्याकडं.
बरोबर आहे की.
त्याने ते जसा आयुष्यात नशिबात आलं आपलं तसं आपलं चांगलं नशीब आयुष्य उजाळलं आपलं, त्याच्यामुळं आज आपण आहे, नाही तर काय नाही आपल्याकडे.
कुठेतरी हां हां. बरोबर आहे. कुठेतरी प्रत्येकाचा वाईट काळ असतो, तसं पिस्टनचा देखील थोडासा वाईट काळ आहे, त्याच्यामधून तो शंभर टक्के निघेल आणि तुमचं नाव शंभर टक्के करेल. पण या वाईट काळात काय शिकवण मिळाली?
वाईट काळात काय सगळं शिकलो. वाईट काळात म्हणजे ज्याला आपण आपले म्हणतो ते कोण नसतं आपलं वाईट काळात, घरचे नसतं आपलं तर लांबची गोष्ट, लांबची तुला विषय सोडून द्या.
बरं.
आपल्या वाईट काळात कोण कोणाचं नसतं.
हम्म, हम्म. बरं.
ज्याला आपण वाईट काळात ज्याचं पडी पडीचा काळ असतो म्हणजे दुसऱ्या बैलांचा जो कोणाचा आपण त्याला त्याच्या इज्जतीसाठी बैल दिलेला असतो किंवा त्याच्या गावचं मैदान म्हणा बरंच म्हणजे असं आहे.
हां. हां.
संबंधाखातर शेटने बी संबंधाखातर द्या बैल असं.
बरोबर. हां.
पण ज्याने आपल्या आपला वाईट काळ झाला असं आपण ज्याला असे दोन चार जण आहेत ना, असं आम्हाला बरेच जणांनी असं गंडावले एवढ्या पडत्या काळात.
बर.
आता ज्याला आपण जवळ केलं ना त्याने आम्हाला बऱ्याच वेळा गंडावले.
हां हां. हं.
त्याला आपण असं कधी हे नव्हतं केलं की ज्याला आपण त्यावेळेस आपण त्याला आपला बैल पळत असताना आपण शब्दाखातर बैल दिले.
हं.
बरेच जण आहेत असे, नाव नाही कोणाचं घेत, पण बरेच जण आहेत असे.
हं, हं, हं.
आता आपलं जे आपल्या वाईट काळात आता आपल्या साठी उभे नाही तर मग त्याचा काही अर्थ नाही.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी ज्यावेळेस आपला वाईट काळ असेल त्यावेळेस आपण अं, कुठेतरी आपले मित्र सहकारी किंवा आपल्या हक्काच्या माणसांच्याकडे बघत असतो, त्यावेळेस त्यांची आपल्याला जास्त करून गरज असते.
हो हो, आम्हाला वाईट काळात तर तशी साथ आमचे तेजा वादळ त्यांचा उपकार फक्त कधी विसरणार नाही.
हं. बरोबर.
त्यांनी आपल्याला आपल्या बैल तीन पाय असताना आपल्या इज्जतीसाठी आम मोठे मैदान होते पेडगाव माळशेज, त्यांनी आपला बैल तीन पाय असताना आप त्यांना माहीत होतं आपला बैल थोडा कमी पळतोय त्या पायाला जखम, तरी बी त्यांनी आपल्याला आपल्या इज्जतीसाठी आदल्या आदल्या दिवशी पैरं दिले त्यांनी आपल्याला बैल.
हां. हां. बरोबर.
ज्यांना आपण त्यांचं चांगल्या का वाईट का ज्याला आपण बैल त्यांना त्यांची जाण नाही राहिली, त्यांना आपण बैल दिली नाही.
बरोबर. कुठेतरी शेत बैलगाडी क्षेत्रामध्ये एक वास्तवच म्हणावं लागेल की.
हो, वास्तव म्हणजे बैलगाडी क्षेत्र सध्या वेगळ्या वळणावर आहे, त्यामुळे लोक पैशामागं पळणारे, माणुसकी राहिली नाही याच्यात.
बरोबर बरोबर. हां हां. बरोबर. तर मित्रांनो बघू शकता ओंकार शेटे आणि पिस्टनचं आणि त्यांचं नातं काय तुम्ही मित्रांनो पहिल्यापासून बघत आलाय, आदतपासून आतापर्यंत त्याचे सांभाळ करत आणि एक बैलगाडी मालक किंवा ते स्वतः असतील, ज्यावेळेस तो आपण एखाद्या मोठ्या प्राण्यावरती जीव लावतो त्यावेळेस काय यातना होतात हे मित्रांनो बघितलं असेल तुम्ही. पिस्टन बऱ्याच आता व्हाईट पॅचमधून चालतो आणि आता कुठेतरी कव्हर होत चालला आहे. आजच्या मैदानामध्ये देखील त्यांना गोलालाची वगैरे काहीच अपेक्षा नाही आहे, फक्त पिस्टन व्यवस्थित पळावं एवढीच ओंकार शेट यांची अपेक्षा आहे मित्रांनो. आणि पिस्टनने देखील त्यांना कधी नाराज केलं नाही, इथून पुढं पण करणार नाही, हेच त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.